बरं का, वस्तू ओरिजिनल आहे त्या वस्तू पीस चांगला आहे, त्या फेल जायच्या वस्तू नाही होत्या. चार चार येतं पिळून पैसे उशाला येतात पाड्यांचं.
काय शे
पण नवाडा दुसरी आहे, चौशे आहे, चार चार येतं पिळून पै- पैसे उशाला होते.
आम्ही पण काही आता कमी मागा नाही.
नाही हो साहेब, कसं आहे, घ्यायला मिळत नाही त्या.
आत्ताच्या बाजारभावानं मागितलं.
आताच्या बाजारात सकाळ सकाळी इकले ते गुलाल टाकले इकले ते लाखाच्या एक दहाच्या भावात इकले त्या पाड्या, त्याच क्वालिटीच्या
बा आता हाय तोच रेट
सकाळ आत्ताच्या आत्ता बाजारभावाप्रमाणे आम्ही
पाड्या.
प्रमाणे.
मागितले, आम्हाला योग्य वाटते ते मागितले. आम्ही आता सकाळपासून बाजार फिरागलोय.
नाही नाही फिरत असाय मला पण बरं,
सकाळपासून बाजार आहेत.
आता आम्हाला हे एवढ्या दोन दोनच पस- पसंत पडल्या म्हणून तुमच्याविषयी थांबलो.
आमच्या पण इकले, आमच्या पण दहा होत्या, आता दोन राहिले त्या. नाही नाही आहे ते का, आमच्या पण दहा होत्या, त्यातल्या आता आठ इकल्या, दोनच राहिले ते फक्त. बरं बरं, सकाळ तर आम्हाला मागते ते हो साहेब, आम्हाला पाड्या मागते ते सकाळ.
एवढा बाजार फिरून आम्हाला पसंत पडाय नाही, इथंच का थांबलो?
नाही नाही थांबला म्हणून आम्ही पण एकदम द्यायच का बोललो तुम्हाला, चौदा फाय सारखं बोललो तुम्हाला द्यायचं नाही, विचार करायसारखं नाही, दोन शब्दात तुम्हाला बोलले.
बघा, विचार करा अजून बघा.
हाय का हो एक
नाही हो, तसं नाही साहेब.
काय डॉक्टर सांगितलं?
एक तीसचा लांबड नको,
नाही
एक तीसला दीड लाखाला होणार नाही त्या, नाही
नाही तेच बोललोय मी.
लांबड नको.
नाही
अहो लावा की कशाला लांबड
पंच्याहत्तरच्या भावात नाही त्या होणार नाही,
नाही होणार नाही
लावा.
पंच्याहत्तरच्या भावात म्हणत होणार नाही साहेब.
होणार नाही कशा साहेब, एक
नाही हो,
तर गायली गेली तर
हा होती घ्या,
एकमेकाच्या खात्यात पैसे बघणार
बाजारमध्ये मी दिला पाटा दिसली
हा, अहो अजून सुद्धा नाही, आम्ही काय तुम्हाला
योग्य दर झालाय,
इथे गेले तर एक सुद्धा माणूस नाही.
नाही असल्या साहेब
नाही नाही
आता ह्याच्यात म्हणजे काय हे नाही, काय
मी काय म्हणतो साहेब,
योग्य योग्य दर.
अहो
बाजार आहे फिरून या तुम्ही, तुम्हाला काय असं
फिरलोय आम्ही
फिरले ते सकाळ धरणं
अहो आता
सकाळपासून फिरलोय,
फिरले ते
फिरलोयच आम्ही.
इथंच थांबलोय या दावणीला, नाही तर कुठं थांबाय नाही,
सकाळ धरणं चालू
अहो तुमच्या दावणीतच आहे.
लाखाला एकायची एक
कुठंच थांबाय नाही आम्ही.
बरं शास्त्र कसं आहे बघा पाड्यांचं, दोन्ही पण शास्त्र कसं आहे
लाखाला एकायची पाडी.
आम्ही
एकदम.
दादा तुला
बरं सडाला पण काळ
खोट
घ्यायचे आहेत ना,
नाही नाही
काढाय नाही, आम्ही फक्त योग्य दराला आम्हाला योग्य वाटते ते
घ्यायचे ना सर?
नाही
थांबलो.
बरं लांबड घ्यायचे ना तुम्हाला?
शेवटी तुम्हाला पण खुश, तुम्ही खुश.
एकदाच बोला ना, वर दोन लाख सुद्धा लांबड लावू नको. लावा.
अहो, वर दोन वर पाच पाच
अहो असू दे, जा असू
वर दोन एक पन्नास म्हणलं तर होणार नाही
लाख होणार नाही नाही
जाऊ जा
डॉक्टर साहेब.
नाही
जाऊ जा.
हो डॉक्टर साहेब, एक पन्नास म्हणलं तर होणार नाही. उगा लय रगत लय आठवण्यात काय अर्थ नाही हो,
मग सर आपली कॅपॅसिटी आहे, उगाच ते लोन काढून
चला ठीक आहे.
लय हे करण्यात आठवत नाही.
चला.
मग तुम्हाला कसा एवढा जाग्यावर दर देऊन पण नाही.
नाही तो पण काय कर्जात नाही घेणार आहे.
अहो सगळं मान्य आहे, पण माल पण ओरिजिनल आहे हो. बरं त्यांना कर्जात घेऊन दिलं तर नाही नाही त्यांना नाही त्यांना कर्जात घेतलं तर कायम पिळणार धंदा
नाही नाही ओरिजिनल आहे, ओरिजिनल आहे म्हणूनच आम्ही थांबलो.
अहो पण त्याला त्या हिशोबाला हे पाहिजे.
करणारी आहे त्या वस्तू.
अहो दादा ते त्याचा आम्हाला ते म्हणायचं नाही.
आता डॉक्टर साहेब आहे, त्यांना सांगा म्हणजे सांगावं लागत नाही
त्याच पाड्याला दूध बऱ्यापैकी त्या पाड्याला दूध किती
काय.
नाही लागेल लागेल,
तिच्यापेक्षा पण पाडी ओरिजिनल पिळाल तुम्ही तर
अहो असू दे,
तिला पण
डॉक्टर साहेब
काय विषय नाही
दूध लागेल
आहे.
तरी पण
सोडा.
नाही पाडी कुठल्या तिचं शास्त्र बघा
खरं आम्ही केलेली किंमत
हाय का हो, हाय का
फक्त,
योग्य आहे.
हो सांगा.
तिची कातन शास्त्र बघा फक्त कसं आहे.
तो मालक काय पण म्हणजे हाय का हो, मग केवढ्याला?
नाही होत दादा, एक पन्नास म्हणलं तर नाही.
बरं बोला जरा, बोला बोला दादा.
काय म्हणलं
ते खोटं सगळं कशाला उगाच लांबड लावलास काय
मग ते व्यवहार
कशाला ते
सांगायला
व्हायचा नाही, व्यवहार होणार नाही,
लांबट नका, लांबट नको.
एक पासष्ट नाही
व्यवहार होणार नाही.
कशाला उगाच लांबड बोलत
ना,
मग घ्या, राहू दे, घ्या, राहू दे, राहू दे.
उगाच पस्तीस आणि सगळं राहू दे.
सांगितली
एक पस्तीस लांबड जरा आता लाव, आता लाव की कशाला लांबड लावला
एक पस्तीस आणि तुम्ही नाही, एक पस्तीस आणि एक पन्नास म्हणलं नाही, एक पन्नास म्हणलं
अहो, एक पन्नास म्हणणार
घेतली घेतली
तर होणार नाही.
व्यापार लांबड लावला.
घेतली
बरं डॉक्टर साहेब, एक पन्नास म्हणलं
चला चला
नाही नाही नाही
तर नाही, एक पन्नास म्हणलं तर खरीद नाही, एक पन्नास म्हणलं तर खरीद नाही.
असू जा, हे असू चला, दादा दादा
नाही हो, नाही नाही एक पन्नास म्हणलं
नाही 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 दादा,
असू दे घ्या.
तर खरीद नाही हो, नाही हो साहेब, नाही होत
हा होती.
परत मला इकडे येणार नाही मग.
असलं तर लगेच दोन मिनिटं देणार साहेब, दोन मिनिटं देणार, पण नाही ना घ्यायला.
हाय असं
पाड्या पण ओरिजिनल अहो दुधाला दर असला तर मला सांग, पाड्या पण क्वालिटी नाही ना.
एवढ्या दरान घेऊन दुधाला दर नाही. दुधाला दर असता तर तुमची ही एवढ्याला विकत एवढ्या
फर्स्ट टाइम आहे ही, फर्स्ट टाइम आहे ते काय झालेलं काय नव्हतं चार चार येतात पाच पाच.
अहो पण काय झालंय दुधाला आता दर आहे आमच्याकडे किती तेवीस रुपये दर पडला.
चला मग लांबड लागत नाही.
अहो आमच्याकडे चौतीस रुपये, तेहतीस चौतीस रुपये आमच्याकडे. आम्हाला तुम्हाला वाउचर ही सुद्धा होतो.
हाय का हो, हो हाय का?
बरं राहू दे घ्या, ते बघाय कशाला पाहिजे.
झालं की कशाला?
नाही दादा, एक पन्नास म्हणलं तर नाही. चल काय ते करण्याचा अर्थ नाही.
चला
तुम्ही आमच्यापेक्षा तज्ञ आहे, तुम्ही आमच्यापेक्षा तज्ञ आहे तरी तुम्ही एवढा पाच हजार डिफरन्स असतात, तसंच घेऊन जावं म्हणलं तुम्हाला. एवढा.
साहेब, ती पाडी लाखाला विकणार अजून आठ दिवसात आहे का? ती भरल्याशिवाय तर येईल का दादा?
तो बाजारभाव होता कधी?
अहो, पण आता सुद्धा बघा की
तुम्ही जर आम्हाला दोन लाख सांगणार नाही. आताच्या बाजारभाव
तुम्ही खाली येणार का नाही?
पाडे अजून निघते ते दहा दिवसाला पाडे विकते. आठवड्याभर पाडे. नाही एवढा. ए हो. आपल्या मांडल्याच्या म्हणजे आम्ही पण विक्री करायची आम्हाला. पाडे ना, अजून दहा दहा दिवस बाकी पाडे ना, सगळ्यात अंतर बिंतर सगळं चाळीस. नाही तुम्ही म्हणा, नाही तुम्ही बोला डॉक्टर, नाही डॉक्टर लय सरळ बोललो तुम्हाला. म्हणले तुम्हाला.
अहो लावा की काय सांगा आलाय दादा, काय लांबट आलाय?
नाकीला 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 डॉक्टर साहेब आहे होत होत नाही.
परत यायचं नाही का दावणी सांगा, दावणी यायचं का नाही सांगा, कशाला लावा आलाय?
आम्हाला गरज आहे, आम्हाला गरज आहे पण आम्ही म्हणणार नाही.
दावणी यायचं का नाही सांगा, यायचं का नाही दावणी?
आम्ही आम्ही का अहो आमची गरज आहे, आम्हाला गरज आहे. तोटा करून देईल का कोण?
अहो घरीचा विषय नाही, तोटाचा काय संबंध आहे?
अहो मग आता उघड तोटाच आहे की हो.
नाही तोटा होत नाही,
लावा लावा
नाही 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 नाही
तोटा होत नाही.
लावा लावा.
होत नाही, तोटा होतोय, तोटा होऊन धंदा होतोय.
नाही डॉक्टर साहेब, नाही हो डॉक्टर साहेब, लय सरळ बोललो नाही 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 डॉक्टर, लय सरळ बोललो.
लांबट लावू नको. अहो लय तुम्ही आला दादा. चला चला
चालतं चालतं, तुम्हाला कुठल्या हिशोबात मिळते ते घ्या.
चला चला हो सर, चला नको
काय आमच्या वस्तू टाकाव नाही ते.
किरकोळ बाबी.
अहो नाही किरकोळ नाही आणला साहेब, लय फरक आहे.
अहो, कशाला व्यापार मोडायला कशाला काय करायचं? चला नाही फरक.
अहो वीस वीस हजाराचा फरक आहे, वीस आणि पंचवीस हजाराचा फरक आहे न.
काय सांगता मग बोला बरं. किंमत सांगा. या समोर.
दोन दहा सांगतो, दोन दहा,
नमस्कार. काय सांगता किमती?
दोन लाख दहा हजार.
दोन लाख दहा. त्याने कितीला मागितले आता?
त्यांनी एक पन्नासला मागितलं.
एक पन्नासला मागितलं. हा हा. तर मित्रांनो, जर घ्यायचं असेल आता बाजारात जर नाही गेलं तर घरी नेणार आहे ना?
हो, घरी घरी.
मग नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव बावीस बत्तीस दहा एकोणतीस.
मित्रांनो, जर तुम्हाला घ्यायचं असेल कालवडी, दोन्ही पण कालवडी चांगल्या क्वालिटीचे आहेत, तर घ्यायचं असेल तर यांचा नंबर मी देत आहे, त्या नंबरवर तुम्ही फोन करू शकताय. पहिल्यावर दोन्ही पण
हा, दोन्ही पहिल्यांदा. ही दोन दात आहेत, ती चार दात आहे.
ठीक.
घरगुती गिरायक आहे, शेतकरी आहे, नवीन हे बघ,
आहे की म्हणून मग आम्हाला पण गरज आहे. एक चाळीसला एक पन्नासला डॉक्टर साहेब नाही हो घ्यायला. गाय लय एक नंबर आहे ते, एक
आमचं
तर तुमच्या तोंडात
स्वतः
बी नाव राहील,
आहे दोन तुम्ही
लय
तुमचं बी नाव राहील.
द्या साहेब, तुमच्या तोंडात आलं, तुमच्या तोंडात आलं.
नवीन धंदा करणारा आहे.
अरे मला लांबड लावून झालं
हा,
नाही हो, अरे
चला
होतंय
बरं नाही हो. एक पन्नास, एक
आता दादा लाव, लांबड लावू नको, कशाला लांबड लावू?
होतंय का?
पन्नास,
मित्रांनो, या दोन्ही
झालं की
आम्हाला
कालवड्याचे व्यवहार चालू आहे.
एक पन्नासला
भाडं नाही येते.
या दोन्ही कालवडी
दादा वरती
अहो
नाही
रुपया व्यवहार आहे काय?
भाडं
नाही दादा, नाही घ्यायला पंच्याहत्तर
हो आहे काय? हो आहे का सांगा?
भाडं कोल्हापूरच्या पुढे
एक बैल नाही
शेतकऱ्याचं मन काय नाही.
एक शब्द बोलू
नाही
बोला की.
का दादा, ऐका.
हा
काय ना, जाऊ दे, काय असेल ते साहेब, हात सोड.
अरे नाही तर म्हणजे लय सर लय सरळ बोलूया.
हा बोला बोला.
नाही नाही
नाही नाही
दोघांनी पण आहे.
नाही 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 तर
नाही नाही
नाही नाही.
नाही लय मोठा होतो तर.
नाही
नाही नाही डॉक्टर साहेब, नाही तर
काय आहे का काय
काय दादा, आम्हाला कशाला
अहो फक्त कसं आहे,
लागला काय?
तुम्ही दादा तुम्ही व्यापार करा म्हणता काय दादा?
तुम्हाला चांगल्या माल लागावा, चांगला आहे म्हणून म्हणतोय नाही तुम्हाला. नाही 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 हो,
झालं की बरोबर.
अहो, हे नवीन
नाही हो,
म्हणजे चला.
धंदा करणाऱ्याला गाई जायला लागल्या.
नाही होत.
चा- तुमचं कुठेतरी नाव नाव
अहो म्हणून तर तुम्हाला देतोय साहेब.
कुठे तरी नाव दहा
निघेल,
अहो नाव निघायसारखं देतोय
वेळा नोट घेतले,
नाव
साहेब.
दहा वेळा परत
निघेल,
नाही हो,
दिलं, काय सांगायचं?
नाव निघेल कुठेतरी.
तुम्हाला एवढा सरळ मार्ग देऊन
काय आता हे लावून
असू दे, घ्या.
तुम्हाला नाही हो. लय लय आता अहो पण आम्ही पण मान राखला ना तुमचा.
चार वेळा नोट घेतले, चार वेळा परत दिला आधी. आलं की बरोबर.
हा ए, नाही नाही पन्नास म्हणलं तर नाही व्हायचं.
काय कशाला लावलं?
नाही होत, नाही होत, नाही होत पन्नास नाही.
आम्हाला ते भाड्याला नेता
भाड्याला पण घ्यायला नाही ते हो डॉक्टर साहेब, घ्यायला नाही ते काय. नाही हो, नाही नाही होत, नाही होत.
काय म्हणायचं? दोघांना धरू नको तसं आडे.